किल्ले धारूर आडस रोडवरील श्री गुरु राघवेंद्र जिनिंग सी सी आय केंद्र येथे शेतकऱ्यांची पिळवणूक. दिनांक सहा जानेवारी रोजी शेतकरी सकाळीच लाईनला लागले होते, मात्र त्या शेतकऱ्यांना चारच्या अगोदरच लाईनच्या बाहेर काढण्यात आले. अनेक शेतकऱ्यांना तसेच वापस परतावे लागले, तर अनेक शेतकऱ्यांना मुक्कामी राहावे लागले. त्यामुळे शेतकऱ्यांना वाहनाला लागणाऱ्या भाड्याचा डबल भुर्दंड सोसावा लागला. याकडे सी सी आय केंद्राचे अधिकारी व ग्रेडर जिनिंग चालक दुर्लक्ष करत आहेत. याकडे नियोजनाचाही अभाव दिसत आहे. तर या जिनिंगमध्ये शेतकऱ्यापेक्षा व्यापाऱ्याचा कापूस अधिक दिसल्याचे शेतकरी बोलत आहेत.
म्हणतात आम्हाला चारलाच बंद करायला लावलंय. आम्हाला चार वाजल्यापासून इथं बसून आम्ही सकाळी आलेलो पहाट, आमच्या पोटाने काळे ओरडलेत. आणि ते म्हणते शासनाचं आहे. मग शासनाचं नेमकं असलं धोरण कसलं शासनाचं? शासनाला बरं शेतकऱ्यापाशी चालय. हा, तिथं शेतकऱ्याला तिथं द्या ना मला आठ दिवस, पुन्हा आठ दिवस चालू नाही पुन्हा सीसी केंद्र. आजच्या आठ दिवसामध्ये चार दिवस चालू आहे, तीन दिवस बंद आहे.
तुमचा कापूस कापूस
माझं नाव गोविंद बाबासाहेब मुंडे, मी राहणार गावंदरा, तालुका धारूर. तिथे धारूरच्या आडस रोडच्या जिनिंगवर आम्ही कापूस आणला होता सी सी आय साठी सकाळी.
गुरु राघवेंद्र.
तर इथं सकाळपासून यांची त्या यांची बी काही चूक नाही. ते जिनिंगवाले म्हणतात आम्हाला चारलाच बंद करायला लावलंय. आम्हाला चार वाजल्यापासून इथं बसून आम्ही सकाळी आलेलो पहाट, आमच्या पोटाने काळे ओरडलेत. आणि ते म्हणते शासनाचं आहे. मग शासनाचं नेमकं असलं धोरण कसलं शासनाचं? शासनाला बरं शेतकऱ्यापाशी चालय. हा, तिथं शेतकऱ्याला तिथं द्या ना मला आठ दिवस, पुन्हा आठ दिवस चालू नाही पुन्हा सीसी केंद्र. आजच्या आठ दिवसामध्ये चार दिवस चालू आहे, तीन दिवस बंद आहे.
तुमचा कापूस कापूस खाली करून घेतला नाही का?
कापूस खाली करून घेतला नाही. ते ते म्हणले चारचा शासनाचा टाइम आहे, शासनाने चार काढा म्हणले.
हा,
त्यांची तरी काय चुका, कर्मचारी काय करणार आहेत?
मुक्काम करा म्हणले का?
मुक्काम करा म्हणते. आता डबल मुक्काम करा म्हणले आम्हाला इथं वाहनाचं भाडं कोणी शासनानं भरायचं का?
हम्म.
त्या शासनाने एक तर कुठून कुठून लुटायला त्याला काय पाहिजे. आम्ही पहिल्यापासून शासनाच्या या बीजेपीचे माणसं आहेत, पण आता ह्या सत्य ह्याची हे आली चिरड आली या बीजेपीची.
हा,
शेतकऱ्यापाशीच लुटायचं का? शेतकऱ्याचं थोडी विचार करा. आठ दिवस शेती चालू ठेवा ना शेती केंद्र, शेतकऱ्याची परेशानी होणार नाही ना ह्याच्यात. वाहनावाले थांबतात का? घरचे वाहन आहेत का?
सहा नंतर त्यांनी बंद केलं ऑनलाईन.
सहाला नाही, चारलाच बंद केलं त्यांनी.
चारलाच केलंय बंद. हा
चार वाजताच बंद केलं, सहा वाजता अजून सहा वाजले नाही तर अजून साडेपाचच वाजले तर काय आतापर्यंत आम्ही सहा पर्यंत गाडी बंद झाली असती खाली होऊन.
हा.
सगळे इथून तिथून सगळे हे चालू इथं.
काय म्हणले तुम्हाला ते? काय म्हणले?
ते काय म्हणले, ते म्हणले म, चार वाजल्यापासून वाहन आहे तर आम्हाला शासनाने नियम काढलाय आणि तुमचे बिलिंग होत नाही आणि काय नाही आणि काय म्हणाले त्यांची त्यांनीच कळाना. हे ह्याच्यावर ढकलीत आहे, त्याच्यावर ढकलीत आहे. मग त्यांची काही चूक नाही समजा. त्यांच्या बोलण्यातून वाटलं मला की त्या जिनिंगवाल्याची काही चूक नाही, वरूनच शासन समजा हे या
येणारा कापूस सगळं शेतकऱ्याचा येतो का व्यापाऱ्याचा वर येतो इथं?
व्यापाराचा व्यापाराच्या जातात गाड्यामध्ये.
व्यापाऱ्याचं बी येत असेलच आणि व्यापाऱ्याचं नसल्यास तितकाल एवढे मग एवढं कापूस आहे का आमच्या?
हा
आम्हाला म्हणलं की अडतीस क्विंटल, आपल्या म, एकरी फक्त बारा क्विंटल म्हणतात, आम्हाला एक जास्त घेणार नाहीत. आणि ते व्यापारी रोजची रोज त्यांचे टेम्पोचे टेम्पो भरून येते.
हा
डायरेक्ट नंबर आहे व्यापाराचा.
नेमकं त्यांचे म, त्यांचे सात बारा निघतात कुठे एवढाली?
हम्म, हम्म.
हा, आणि आम्हाला म्हणलं की सकाळपासून बसावं लागायला इथं, त्याच्यामध्ये एक क्विंटल जास्त घेत नाही तर म्हणजे आम्ही पिकवायचा बी नाही का?
म्हणजे व्यापार व्यापाऱ्याचा कापूस घेतल्यामुळे शेतकऱ्यावर अन्याय होतोय.
शेतकरी अन्याय म्हणजे सरास अन्याय. शासनानं याची दखल घ्यायला पाहिजे ना. शासनाला कळायला पाहिजे शेतकऱ्याला काय आहे का नाही. चोख त्यांना थोडं लक्ष द्यायला पाहिजे शेती शेतीवर काय शेतकऱ्यावर. ह्याच्यामुळेच मग शेतकरी शेती करू वाटाना ना तरुण पिढीला.
हम्म. काय सांगाल याबद्दल?
काय ना, ते व्यापाराच्या गाड्या डायरेक्ट नंबर चाललाय त्यांचा सकाळपासून. मागच्या गाड्या पुढे जात्या सकाळ सकाळ.
हा हा
काय आम्ही सकाळ सकाळपासून आलो आम्ही.
शेतकरी सकाळी सकाळी आलेले.
व्यापाराचा किती कापूस घेतात एकरी असं त्याला काही नियम नाहीत का?
त्यांचा नियम नाही काय ना, ते व्यापारी सात बारावर आणतात आपलं करून बाकीच्या शेतकऱ्यात.
कोणाच्या पण सात इतर शेतकऱ्याच्या?
हा, ते काय आहे सर, ते त्यांचेच सगळे मोठ्या
ते आता
हा
व्यापारी.
आम्ही ह्यांनी कटाळून आम्ही चालतो वापस असं. आता आज आम्ही कटाळून घरी चाललो वापस चाललो त्या जिनिंग पासून वापस.
ओके.
आज परेशान झालो त्यांच्या. शासनाने दखल घ्यायला पाहिजे याची. चला, आम्हाला आता व्यापाऱ्याला घालावं लागतं, व्यापारी आणून इथं घालतात.
हा.